नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
वैद्यकीय महाविद्यालय आणि सीपीआर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत लॅप्रोस्कोपी शिबिराचं आयोजन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिरातून गरीब गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळतील. तसेच या ठिकाणी सेवा देत असलेल्या डॉक्टरांना अनुभव, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मंत्री मुश्रीफ यांच्या पुढाकारातून छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयात प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या साह्याने 2 दिवसीय मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सर्व शस्त्रक्रिया यंत्राद्वारे बिन टाक्याच्या साह्याने होणार असून मिरेल कंपनीने यासाठी आवश्यक साहित्य पुरवले आहे. 5 ते 6 लाखापर्यंत खर्च येणाऱ्या शस्त्रक्रिया समाजसेवेच्या भावनेतून डॉक्टर लकडावाला या ठिकाणी मोफत करीत आहेत. यातून त्यांना गरिबांचा नक्कीच आशीर्वाद लाभेल. तसेच विद्यार्थ्यांनाही ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयार करतील, असे म्हणत मंत्री मुश्रीफांनी सोबत असणाऱ्या 22 तज्ज्ञ डॉक्टरांचेही आभार मानले. यावेळी लॅप्रोस्कोपी सर्जन डॉक्टर मुफज्जल लकडावाला म्हणाले,
इकडचे जे माननीय पालकमंत्री आहे हसन मुश्रीफ सर आमच्याबरोबर इथे उपस्थित आहे आणि पालकमंत्री असून ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. तो इथे ही संस्था वैद्यकीय शिक्षणाची संस्था आहे आणि इथे म्हणजे ही ॲडव्हान्स सर्जरी म्हणजे मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी मोफत शिबिर आयोजन केली आहे त्यांनी. आणि इकडचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे, कारण की या मिनिमल ॲक्सेस सर्जरीमध्ये जास्त पेन वगैरे होत नाही, दुखत नाही आणि कॉम्प्लिकेशन्स खूप कमी असते. तो इथे ते 60 लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच बरं आहे. आणि इकडचे जे स्टुडंट्स आहे, विद्यार्थी आहे, त्यांना वैद्यकीय शिक्षण म्हणजे इथे खूप टीचिंग होईल. तो हे खूप माझा मनापासून मी खूप आभार मानतो आहे की सरांनी असं आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली आणि आम्ही इथे राहिलो. म्हणजे वैद्यकीय प्रोफेशन असं असतं की आपल्याला सर्व्हिस द्यायला लागते. पैसे सगळ्यांना माहिती, हे सगळ्यांना पाहिजे आमची फॅमिलीसाठी, पण मॅक्सिमम सर्व्हिस तुम्ही देऊ शकतो. मी विद्यार्थ्यांना तेच म्हणतोय की तुम्ही डॉक्टर असून तुम्ही सर्व्हिस द्या प्लीज आणि नंतरच तुम्हाला असं म्हणजे उपयोग होईल.
या उद्घाटनवेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Vasant Deshmukh, doctor Ujjwala Khairmode, doctor Bhaskar Murthy, doctor Ibrahim Ansari यांच्यासह वैद्यकीय अध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA न्यूजला आजच सबस्क्राईब करा.